Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातले अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. निवडणुका संपलेल्या आहेत, महाराष्ट्राची आचारसंहिता आता शिथिल झालेली आहे आणि पुढील भरती प्रक्रियाची अडचण जी होती ती अडचणसुद्धा त्या ठिकाणी दूर झालेली आहे. कालचं जर न्यूज बुलेटिन आपण बघितलं तर त्या न्यूज बुलेटिनमध्ये आयुक्त कार्यालयातून काही गोष्टी स्पष्ट करण्यात आलेल्या आहेत आणि यावरून पुढील भरती प्रक्रियेचा अंदाज आपल्याला त्या ठिकाणी येतो. म्हणजे पुढील भरती प्रक्रिया जी आहे, जे मुलाखतीसह राऊंड आहे, तो राऊंडसुद्धा लावण्याच्या तयारीमध्ये आयुक्त कार्यालय त्या ठिकाणी आहे, आपल्याला त्या कालच्या न्यूज बुलेटिनमध्ये दिसतं. कालच्या न्यूज बुलेटिनमध्ये जर बघायचं झालं तर त्यांनी जी काही माहिती दिली आहे त्यामध्ये 4493पैकी 4474पैकी 4093 उमेदवार हे प्रत्यक्ष रुजू झाल्याची माहिती कालच्या न्यूज बुलेटिनमध्ये देण्यात आली. त्यानंतर विना मुलाखतीची जी भरती प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने आणि कुठल्याही हस्तक्षेपाशिवाय पूर्ण त्या ठिकाणी झालेली आहे असं त्या म्हणजे जी आपण पहिला राऊंड म्हटलं 20 तारखेला लागलेला तो राऊंड त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. त्यानंतर मुलाखतीसह राऊंड करण्याच्या दृष्टीने पूर्ण कारवाई त्यांच्या माध्यमातून झालेली आहे व त्याची जे 6 जुलै 2023चा शासन निर्णय, त्या शासन निर्णयानुसार भरती प्रक्रियेची म्हणजे पुढील कारवाई त्या ठिकाणी करण्यात येत आहे. आता 2019च्या भरती प्रक्रियेमध्ये आपण बघितलं आहे की त्यावेळेस मुलाखती घेऊन उमेदवारांना नियुक्त्या दिलेल्या होत्या, पण त्या नियुक्त्या अधिक पारदर्शक करण्याच्या दृष्टीने आयुक्त कार्यालयाकडनं एक SOP तयार करण्यात आलेली आहे आणि ती SOP लवकरच त्यांच्या माध्यमातून नोटिफिकेशन किंवा त्यांच्या माध्यमातून ते जाहीर करतील, ज्यामध्ये अध्यापन कौशल्य आणि मुलाखतीसह म्हणजे मुलाखत आहे तर त्यामध्ये कशा पद्धतीनं ती असणार आहे तर त्याची ती डिटेल्स त्या ठिकाणी आपल्याला मिळेल, लवकरच मिळेल. आणि त्यांनी जे काल न्यूज बुलेटिनमध्ये दिलेलं आहे की मुलाखतीसह म्हणजे पुढचा राऊंड जर आपण बघायचा तर कुठला लागणार आहे तर मुलाखतीसह लागण्याच्या दृष्टीने आयुक्त कार्यालयातून म्हणजे सकारात्मक त्यांचा विचार सुरू आहे. आणि कालच्या न्यूज बुलेटिनमधून स्पष्टपणे आपल्याला दिसून येतं की या ठिकाणी पुढचा राऊंड हा विथ इंटरव्ह्यूचा असणार आहे. त्यामुळं पुढचा राऊंड जो आहे तो राऊंड लवकरच लागण्याची शक्यता त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयातून आपल्याला दिसते की लवकरात लवकर तो राऊंड त्या ठिकाणी लागू शकतो. परंतु त्यानंतर जे समांतरचा राऊंड आहे, म्हणजे समांतर आरक्षणाचा जो राऊंड आहे तो राऊंड, त्यानंतर काही न्यायिक प्रकरणे आहेत, ते न्यायिक प्रकरणे असतील तर या सर्व जे प्रकरणं आहेत तर त्याच्याशी आयुक्त कार्यालयाचं प्रशासनाशी, शासनाशी इंटरनल जो काही पत्रव्यवहार असेल किंवा कशा पद्धतीनं ते राऊंड लावायचे तर या पद्धतीनं सुद्धा त्यांचं काम सुरू आहे. त्यामुळं पहिला जर मुलाखतीचा राऊंड झाल्यानंतरच बाकीचे जे राऊंड्स असतील तर ते राऊंड त्या ठिकाणी लागतील असं आपल्याला यातून दिसतं. मित्रांनो, बघायचं झालं तर आता मुलाखतीचा राऊंडची तयारी त्या ठिकाणी आपण करावी आणि पुढील भरती प्रक्रिया निश्चितपणे लवकरात लवकर त्या ठिकाणी सुरू होणार आहे. कारण आता आचारसंहिता नाही आणि भविष्यामध्ये, म्हणजे भविष्यामध्ये म्हणण्यापेक्षा पुढील काही काळामध्ये परत एकदा राज्यामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. म्हणजे काही विधान परिषदेच्या निवडणुका असतील, त्यानंतर विधानसभेच्या असतील, परंतु या निवडणुका संपायच्या आत, म्हणजे आचारसंहिता लागायच्या आत विधानसभेच्या, ही भरती प्रक्रिया पूर्ण करण्याच्या दृष्टीने आयुक्त कार्यालयातून चांगलं काम त्या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं पुढील भरती प्रक्रिया आता लवकर जलद गतीनं त्या ठिकाणी होईल. लवकरच आम्हीसुद्धा आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन पुढील प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती घेऊन आपणापर्यंत त्या ठिकाणी सांगू. परंतु कालच्या न्यूज बुलेटिनमुळं भरती प्रक्रिया पुढे लवकरात लवकर चालू करण्याची मानसिकता आयुक्त कार्यालयाची आहे आपल्याला यातून दिसून येते. त्यामुळं विना मुलाखतचे जे उमेदवार आहेत त्यांनी मुलाखत किंवा अध्यापन कौशल्याची तयारी करून पुढील राऊंडसाठी त्यांनी सज्ज व्हावं एवढं त्या ठिकाणी सांगतो. आणि पुढील भरती प्रक्रियेसाठी सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. लवकरच हा राऊंडसुद्धा लागेल. त्याची तारीख आपण आयुक्त कार्यालयाशी एकदा आम्ही डिस्कस करून तीसुद्धा तारीख त्या ठिकाणी आपण तुम्हाला सांगू. परंतु एवढं आहे की लवकरात लवकर राऊंड लावण्याच्या दृष्टीने आयुक्त कार्यालयाचं नियोजन त्या ठिकाणी सुरू आहे. पुढील काही अपडेट असतील तर ते अपडेट आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणे पाहूया. धन्यवाद.